आपण पाहत आहात Satyadarshan News.
वंचितनंतर एमआयएमही सोलापुरात,कोण कुणाची डोके दुखी वाढवणार? वंचित बहुजन आघाडीनंतर आता सोलापुरात एमआयएम देखील लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांची सोलापूर एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली असून कदम हे एमआयएमच्या तिकिटावर सोलापुरातून लोकसभा निवडणूक लढ लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रमेश कदमांनी जर लोकसभा लढवली तर त्याचा फटका काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना बसणार असल्याची चर्चा आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एमआयएमच्या उमेदवारी संदर्भात त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माजी आमदार रमेश कदम यांच्याशी चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. सोलापूर लोकसभा हा अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ असल्याने रमेश कदम निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. रमेश कदम हे दोन हजार चौदा साली मोहोळ विधानसभेतून आमदार म्हणून निवडून आले होते. मात्र लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक महामंडळ घोटाळा प्रकरणात झालेल्या घोटाळ्यामुळे गेली अनेक वर्ष तुरुंगात होते. काही महिन्यापूर्वी ते जामिनावर बाहेर आले असून आगामी लोकसभेच्या दृष्टीने तयारी करत असल्याची माहिती समोर येत आहे.